तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज पहा, यूट्यूबवर जवळजवळ सहा ते सात महिन्यानंतर अठ्ठेचाळीस सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. आता फक्त पाहिजे होते ते नऊशे बावन्न सबस्क्रायबर. मग काय, पैसाच पैसा येणार होता असं मला आणि माझ्या मित्राला वाटत होतं. त्यामुळे पैसा आल्यावर आपण माजल्यागत वागायचं नाही हे आधीच ठरवलं होतं. म्हणून म्हटलं दिवसाची सुरुवात ही डाऊन टू अर्थ राहूनच करायचं, म्हणून म्हशी सोडण्यापासून केली आणि घरी येऊन जेवलो. त्याच्यानंतर तीन भाज्यामधल्या दोन भाज्या या रात्रीच्याच होत्या, कारण मी बाहेर रात्री जेवून आल्यामुळे ते माझ्या वाटणीला ठेवण्यात आल्या होत्या. त्याच्यानंतर मी आणि मम्मी आलो सोयाबीनमध्ये कोळपं घालायला. नंतर कसं जोडीनं पाठवणार हो, एकदा लग्न झालं की मी नाही येणार, मम्मीला आणि बायकोला जोडीनं पाठवणार. कारण कसं पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये आपण विश्वास ठेवतच नाही. बायको कशी इंडिपेंडेंट हवी, म्हणून कसं बायकोला आणि मम्मीलाच पाठवून टाकणार. आणि ह्या साईडला पहा, सोयाबीनमध्ये रान खूपच जास्त उगवलं होतं आणि मोरांनी पण कसं सोयाबीन एक नंबरचं खाऊन टाकलं होतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला सोयाबीन कुठे आहे, रान कुठे आहे हे समजतच नसणार. आणि मम्मी कशी दोरी बांधत बसली होती, ते काही लवकर होतच नव्हतं. आणि नंतर मी कसं गाडी सर्व्हिसिंगला घेऊन जाणार होतो आणि घरातून बाहेर पडल्या पडल्या हे सर्व काळे ढग कसं हे माझ्याच डोक्यावर येऊन बसल्यासारखं वाटत होतं. आजूबाजूला पहा, जरासुद्धा ढग नाही आहेत, फक्त हे सगळे ढग होते ते आमच्या डोक्यावरच येऊन पडले होते. असो, त्याच्यानंतर पाऊस यायच्या आधी लवकर गडबडीनं रस्त्याला जायचं म्हणून ठरवलं होतं. रस्त्याला आलो तर तोपर्यंत बारीक बारीक पाऊस सुरूच झाला होता आणि मस्तपैकी मातीचा वास सुटला होता. आता कसं आहे, इंजिनिअरिंग करून माती ही खाल्लीच होती, त्यामुळे मातीचा वास कुठनं आणि कसा येतो आम्ही ते लगेच ओळखतो. आणि पाऊस यायच्या आधी पटपट जायचं म्हणून लवकरात लवकर पा गाडी जिथं पार्क केली होती तिथं आलो होतो. पण तिथे यायला पाऊस हा जोरातच चालू झाला. मग काय, जवळजवळ मी दोनला घरातनं बाहेर पडलो होतो आणि साडेचारपर्यंत येथेच बसलो होतो. लवकर गाडी धुवून लवकर घरला यायचं म्हटलं की असं प्रॉब्लेम. आणि जितका पाऊस पावसाळ्यात पडला नव्हता तितका पाऊस हा या ह्याच्यामध्ये पडला होता. म्हणजे आता जो पडतोय तेवढा पाऊस पावसाळ्यात पण इतका पाऊस पडला नव्हता मित्रांनो. त्याच्यानंतर असू दे म्हटलं, त्याच्यानंतर सर्व्हिसिंग सेंटरला आलो आणि हा पण माझा मित्र इंजिनियरच आहे. आम्ही सगळी इंजिनियरच आहोत, काय करणार आहे, सगळ्यांनी स्वतःचा व्यवसाय काढून बसले आहेत. त्याच्यानंतर यूट्यूबचा कसा पैशाची विल्हेवाट लावायची ही मित्रांची आयडिया चालू होती. त्यांचं म्हणणं होतं की आपण आता पैसा खर्च करूया, नंतर यूट्यूबचा पैसा आला की आपण सेव्हिंग करूया असो. आणि तो पाऊस जितका अर्धा किलोमीटरच्या पलीकडे जेवढा पडला होता, इकडे पहा एक थेंब पण नव्हता. त्याच्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा व नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.